आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे उपनेते निलेश सांबरे आणि जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांचा 29 जून रोजी शहापूर तालुक्यामध्ये दौरा काढण्यात आलेला होता. या दौऱ्याचा शुभारंभ शहापूर नगरपंचायतीचे नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हरेश पष्टे आणि त्यांच्या मातोश्री नगरसेविका पष्टे यांच्या प्रयत्नानं साकार झालेल्या शहापूर नगरपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 6 गोणेनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज फिटनेस सेंटरच्या लोकार्पण सोहळ्यानं करण्यात आली आहे. या फिटनेस सेंटरचं वैशिष्ट्य म्हणजे आधुनिक अद्ययावत व्यायामाचं साहित्य, वातानुकूलित सुसज्ज इमारत अशी आहेत. या दौऱ्यादरम्यान अघई भागातील अमय भाटी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी तसेच बोरशेती विभागातील काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संघटनेच्या वतीनं डोळखांब येथे सुरू करण्यात आलेल्या CBSE बोर्डाच्या भगवान महादेव सांबरे इंग्लिश मीडियम स्कूलचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी उपनगराध्यक्ष विजय भगत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे, माजी सभापती निलेश भांडे, संचालक वामन गायकर, माजी उपसभापती पद्माकर वेखंडे, ज्येष्ठ शिवसैनिक किसन भांडे, संपर्क प्रमुख अरुण कासार, विधानसभा समन्वयक सुरेंद्र तेलवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य रंजना उघडा, मळेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच काळूराम उघडा, जिजाऊ संघटनेचे शहापूर तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर तळपाडे, सचिव दीपक चंदे, सहसचिव वैभव सपाट, शिवसेना संघटक काशीनाथ पडवळ, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, उपतालुका प्रमुख संतोष लहाणे, नडगाव जिल्हा परिषद गट संपर्क प्रमुख दिनेश परटोळे, वारकरी संप्रदायाचे पुरुषोत्तम भेरेसर, विकास चौधरी, उपतालुका प्रमुख किसन निचिते, उपतालुका प्रमुख बाळू शिंगोळे, नरेश निमसे, संतोष घरत, संदेश पाटेकर, युवा सेना पदाधिकारी पृथ्वी अधिकारी, त्याचप्रमाणे पवन घरत यांच्यासह शेकडो शिवसेना पदाधिकारी या दौऱ्यामध्ये सहभागी झाले होते. Manohar Patole, star Maharashtra news, Thane.